नमस्कार, मी पल्लवी. दुबईलाच लागून असलेलं एक दुसरं एमिरेट म्हणजे शारजा. तिथे एक असं ठिकाण आहे जिथे कृत्रिमरित्या पाऊस पाडवला जातो. तर ह्या बघा, अशा पाईप्सवरती लावलेल्या आहेत आणि त्याच्यातून पाऊस चक्क खाली पडतो. तर हे मानवनिर्मित आहे. भारतात किती जास्त पाऊस आता सध्या पडतोय आणि इकडे या पन्नास बावन्न डिग्री तापमानात हे असं काहीसं यांनी कृत्रिमरित्या तयार केलं आहे. आपल्या भारताला निसर्गानं नेमकी देणगीच दिलेली आहे असं आपण म्हणू शकतो, कारण हे सगळं जे नैसर्गिक वातावरण आहे ते सगळ्याच देशांना मिळतं असं नाही. तर खूप अभिमान आहे, मी भारताची मुलगी आहे आणि भारतातून येते. आपण नेहमी निसर्गाचा मान राखला पाहिजेत, नाहीतर मग काही अशा गोष्टी आपल्याला करायला लागतील जेणेकरून कृत्रिमरित्या पाऊस पाडवला जातो आणि ते बघण्यासाठी लोक तिथे येतील. तर याबद्दलचा संपूर्ण ब्लॉग तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवर.